नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आहे दिवाळी म्हणजेच लक्ष्मीपूजन. सो सगळ्यांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, लक्ष्मीपूजनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा हा व्हिडिओ खूप म्हणजे लेट येतो आहे, कारण दिवाळी होऊन आता एक महिना झाला आणि त्याच्यानंतर हा मी व्हिडिओ अपलोड करतो आहे, कारण मला टाईम भेटत नव्हता. ॲक्च्युली माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ म्हणजे शूट केला होता, बट एडिट पण केला नव्हता आणि पोस्ट पण केला नव्हता. सो त्याच्यामुळे लेट झाला हा व्हिडिओ टाकायला. तर बघू शकता, आम्ही लक्ष्मीपूजन केलं. लक्ष्मीपूजन केल्याच्यानंतर घरी फटाके वगैरे वाजवत होतो, व्हिडिओ काढत होतो. तर बघू शकता पूर्ण फॅमिली आहे, माझी आई, अण्णा, परत भाऊ, मी, वहिनी वगैरे आणि सगळे आमची पोरं वगैरे. तर हे बघू शकता, आम्ही असा व्हिडिओ काढत होतो. तर आम्ही अशा प्रकारे दिवाळी आम्ही घरी साजरी केली, म्हणजे फॅमिलीसोबत आणि आमच्या गल्लीत पण म्हणजे सगळ्यांसोबत. तर बघू शकता तुम्ही, हे बघा आमची पूर्ण फॅमिली आणि पुढे आमचं व्हिडिओ शूट चालू होतं. तर खूप मजा येत होती आणि दिवाळी खूप दिवसाच्या नंतर पूर्ण फॅमिलीसोबत म्हणजे टाईम स्पेंड करायला भेटला. ॲक्च्युली आई पप्पा गावाला असतात, आम्ही तिकडे असतो. हे बघा माझे आई पप्पा, तर यांचं शूट चालू होतं. तर हे बघू शकता तुम्ही. आणि मग त्याच्यानंतर आम्ही सगळे गल्लीतले एकत्र झालो. सगळे एकत्र येऊन मग नंतर आम्ही सेलिब्रेट करत होतो, म्हणजेच हॅप्पी दिवाळी म्हणून ओरडत होतो जोरजोरात. आणि बघू शकता लाईट नव्हती, तर आम्ही रिक्षाची लाईट लावली होती आमच्या फेसवरती. आणि बघू शकता खूप म्हणजे खूप एन्जॉय केलो आम्ही. आणि त्याच्यानंतर आमचा प्लॅन झाला की आम्हाला फॅमिलीसोबत बाहेर जायचं होतं. तर बघू शकता आम्ही निघालो आहे बाहेर. आई अण्णाला पण खूप दिवसापासून बाहेर कुठे घेऊन गेलो नव्हतो आणि त्याच्यामुळे पण म्हणजे भाऊनी म्हणलं की आपण बाहेर जाऊया म्हणून आम्ही निघालो बाहेर. आम्हाला ॲक्च्युली म्हणजे बाहेर जेवण वगैरे करायचं होतं, तर आम्ही आमच्या फॅमिलीसोबत निघालो. तर बघू शकता तुम्ही, आम्ही निघालो घरातून बाहेर आणि आम्ही जात होतो लातूर साईडला. तर मग रस्त्यामध्येच एक मराठा लंच होम म्हणून एक आहे, मोठा ढाबा आहे तिथे, तर तिथे जायचं होतं. ॲक्च्युली आमचा प्लॅन दुसरीकडचा होता, बट लेट पण झाला होता. म्हणलं की चला जवळपासच इथेच कुठेतरी जाऊ म्हणून. तर बघू शकता ही माझी पूर्ण फॅमिली आणि आम्ही जात होतो. तर बघा, तर मित्रांनो फायनली आम्ही जवळजवळ आलोच होतो. तर तुम्हाला समोर दिसत असेल एक रेड कलरचा बोर्ड दिसतोय, तर हे बघू शकता. तर हे रस्त्याच्या अपोजिट, म्हणजे आम्ही ज्या साईडने जात होतो त्याच्या अपोजिट साईडला होतं. सो आम्ही त्या साईडला निघालो. हे बघू शकता मराठवाडा लंच होम ढाबा. तर हा आमच्या इकडे म्हणजे बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे चांगला आहे, फॅमिलीसाठी चांगला आहे ते. तर फायनली आम्ही इथे पोहोचलो. तर चला मी तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो. आणि हे बघा माझी पूर्ण फॅमिली, अण्णा आले बाहेर, पोरं आले बाहेर. आणि त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं, त्याच्यामुळे म्हणजे एवढी गर्दी नव्हती बरं का तिथं. म्हणजे आमची फॅमिली तर आम्ही गेलेलो, बट असं बाहेरची जास्त लोकं नव्हती, कारण दिवाळी सण आणि प्रत्येकजण आपापल्या घरी. तर आमचं पण असं काही विशेष प्लॅन नव्हता बरं का, बट ते सगळं स्वीट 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 खाऊन घरामध्ये नाही का असं म्हणजे एक मूड झाला होता की चला बाहेर जायचं आणि फॅमिलीसोबत सगळ्यांसोबत जायचं आहे. सो त्याच्यासाठी आमचा प्लॅन झाला. तर बघू शकता फायनली आम्ही इथे बसलो आहे. हा माझा भाऊ, वहिनी, राणी, कुणाल आणि त्यांच्याच अपोजिट साईडला मग आम्ही बसलो होतो. हे बघू शकता इथे अण्णा, मी, आई आणि आयुष. तर आम्ही वाट बघत होतो आणि काय ऑर्डर द्यायचं हे चाललं होतं. आम्हाला ॲक्च्युली व्हेजमध्ये खायचं होतं, पण व्हेजमध्ये चांगलं म्हणजे असं काही नव्हतं तिथं, असं जे आपण रेग्युलर खातो तेच होतं. मग सडनली आमचा प्लॅन झाला. ॲक्च्युली त्या दिवशी आमचं चुकीचं झालं बरं का, लक्ष्मीपूजन होतं आणि आम्हाला खायचं नव्हतं नॉनव्हेज, तरी आमचा प्लॅन झाला की म्हणजे नॉनव्हेजच खायचं म्हणून. तर बघू शकता आम्ही फायनली ऑर्डर केलो आणि आम्ही बसलो होतो असंच. तर बघू शकता हे स्टार्टिंगमध्ये मंचुरियन वगैरे मागवले होते. तर टेस्ट म्हणजे क्वालिटी आहे बरं का टेस्टची. तर मी इथे आईला मंचुरियन चारत होतो. आई म्हणत होती हे काय नको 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 करत होती, गरम आहे म्हणत होती. मी म्हटलं की खा बघ तू टेस्ट तरी करून बघ. हसत होती आई. तर मी आईला पण चारला, तिकडे अण्णाला पण चारला आणि मग नंतर मी पण टेस्ट केलो. खरं सांगतो म्हणजे खूप मस्त, म्हणजे त्याची टेस्ट खूप भारी आहे बरं का. प्रत्येकाने येऊन इथे येऊन आस्वाद घ्या, बघा तुम्ही, तुम्हाला पण आवडेल नक्कीच. आणि फॅमिलीसाठी खूप मस्त रेस्टॉरंट आहे हे. होते म्हणजे असं दुसरे पण फॅमिली लोकं वगैरे होते, बट एवढे जास्त नव्हते की म्हणजे मला तर टेस्ट खूप आवडली होती, कारण म्हणजे क्वालिटी होती बरं का टेस्टमध्ये, खूपच म्हणजे भारी होते ते. सो फायनली मित्रांनो आमची ऑर्डर आली होती आणि जेवण आलं आमचं आणि प्रत्येकाला वाढत होते, कारण पोरं जास्त नॉनव्हेज नाहीत खात आमची. तर सगळ्यांना म्हणजे वाढायचं काम चालू होतं. तर हे बघू शकता मला वगैरे दिलं होतं, म्हणजे वाढलं होतं जेवायला. तर लागलीच आम्ही आता सुरुवात करणार होतो जेवायला. अण्णा बघू शकता तुम्ही. तर एक कुठेतरी चांगलं वाटतं की नाही चला आपल्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करतो आहे, फॅमिलीसोबत आपण बाहेर कुठेतरी जातो आहे. सो बघू शकता इकडे माझा भाऊ बसला आहे आणि भाऊला मी विचारत होतो टेस्ट कशी आहे सांग मला खाऊन म्हणून, तर तो टेस्ट करत होता, बघू शकता तुम्ही. तर त्याला खूप आवडली बरं का तिथली टेस्ट. तसं म्हणायला गेलं तर सगळ्यांनाच आवडला, सगळ्यांनाच म्हणजे छान वाटत होता. आणि ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, मंचुरियन सगळ्यांनीच म्हणजे जास्त खाल्ले होते, त्याच्यामुळं आता जेवणाची अजिबात इच्छा नव्हती जास्त. सो बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी पण टेस्ट केलं, तर हे मी टेस्ट करत होतो, बघू शकता तुम्ही. नॉनव्हेज होतं आणि हे बघू शकता मी खाल्लं, एवढं भारी होतं ना, म्हणजे क्वालिटी होती जेवण तिकडचं. नान तर मला खूप आवडले तिथले नाही का, एकदम असे बटर वगैरे लावून. अदर ठिकाणी पण भेटतात बट माहिती नाही, पण तिथली टेस्ट थोडीशी वेगळीच होती जेवणाची, भारी वाटत होता. आणि हे बघू शकता स्पेस किती मोठा आहे आणि किती मोठं रेस्टॉरंट आहे मित्रांनो. साईडलाच त्याच्या गार्डन पण आहे, हे बघू शकता तुम्ही. चला मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो आणखीन कसं आहे काय आहे इथे. सो हे सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप मोठं असं म्हणजे पोस्टर लावलेलं आहे, राज्याभिषेकान झालेलं त्या टायमिंगमधलं.
सो बघू शकता आणि स्पेस एवढा आहे मित्रांनो, बघू शकता पूर्ण खाली आहे, कारण त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि होते लोक, बट फॅमिलीवाले लोक आउटसाईड म्हणजे दुसऱ्या साईडला बसले होते. सो बघू शकता आणि टाईम पण खूप झाला होता. तर बघू शकता इकडे जास्त एवढी गर्दी नव्हती त्या दिवशी लक्ष्मीपूजन असल्यामुळे. सो हे बघू शकता, हे मेन काउंटर आहे इथलं आणि स्पेस बघा मित्रांनो, स्पेस किती आहे इकडे. खूप मस्त, खूप मस्त. फॅमिलीसाठी बर्थडे सेलिब्रेट करायला वगैरे खूप म्हणजे चांगलं आहे. त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि मी आणि राणी आम्ही आईस्क्रीम घेण्यासाठी जात होतो. म्हणजे असतंच ना, जेवण झाल्याच्यानंतर काहीतरी थंड थोडं. सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला दिवाळीचा? सॉरी याच्याबद्दल की खूप लेट व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे अपलोड करतो आहे. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. चलो, बाय बाय.